अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात मांडवे येथील श्री क्षेत्र मांडवेश्वर देवस्थानची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं.
पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथील श्री क्षेत्र मांडवेश्वराची यात्रा गुढीपाडव्याला भरते. या यात्रेनिमित्त श्री क्षेत्र पैठण येथून तरुणांनी पायी कावडीने आणलेल्या गंगाजलानं सकाळी 11 वाजता मांडवेश्वराला जलाभिषेक करण्यात आला. यावेळी तिसगाव, सोमठाणे, निबोडी, जोहारवाडी येथील ग्रामस्थांनी मांडवेश्वराच्या स्वयंभू शिवलिंगाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तर सायंकाळी यात्रेनिमित्त मोफत लोकनाट्य तमाशासह इतरही करमणुकीचे विविध कार्यक्रम शांततेत पार पडले. तसंच दुसऱ्या दिवशी कलावंतांच्या हजेऱ्या होऊन दुपारनंतर झालेल्या निकाली कुस्त्यांनी उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. या कुस्ती मैदानामध्ये पंच म्हणून रामनाथ लवांडे, रमेश बर्डे, राजेंद्र लवांडे यांनी काम पाहिलं. तर मांडवेश्वर देवस्थान विषयी अधिक माहिती शामराव कुलकर्णी यांनी दिली.
सालाबादप्रमाणे मांडवे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथील जुने पुराणे देवस्थान श्री मांडवेश्वर देवस्थान, मांडव्य ऋषींनी अशी पुराणातली आख्यायिका पूर्वीपासूनची आहे की मांडव्य ऋषींनी स्थापन केलेलं, तपश्चर्येकरता स्थापन केलेलं हे पुराण लिंग आहे. या लिंगाची पूर्वीची आख्यायिका होती की या ठिकाणी मंदिर एका रात्रीतून बांधलं गेलं पाहिजे आणि कावडीचं व गंगेचं पाणी आणून जलाभिषेक करून ते मंदिर बांधलं गेलं पाहिजे, अशी आख्यायिका होती. त्यामुळे पूर्वीपासून फक्त ओट्यावरती उघडं देवस्थान होतं. परंतु त्यानंतर आम्ही विचार केला, आम्हाला काही त्या धनाची अपेक्षा नाही, काही नाही, परंतु या ठिकाणी हे उन्हात अनात याच्याऐवजी मंदिर झालं पाहिजे म्हणून आम्ही ती मूर्ती खाली खोदण्यास सुरुवात केली. खोदून पाहिलं, 8 फूट जवळजवळ पाहिलं, ती मूर्ती जशीच्या तशी खाली आहे ती आहेच. त्याच्यामुळं आम्ही घाबरलो, तो खोदण्याचा नाद सोडून दिला आणि त्याच मूर्तीच्या ठिकाणी एक नवीन देवस्थानचं मंदिर असं स्थापन केलं आहे आम्ही आता. आणि त्यानुसार सालाबादप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी मांडवेश्वर देवस्थानची यात्रा उत्सव आम्ही या ठिकाणी दरवर्षी साजरा करत आहोत.
या यात्रा उत्सवाचं नियोजन श्री क्षेत्र मांडवेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शिवाजी लवांडे, उपाध्यक्ष राजेंद्र लवांडे, सचिव राजेंद्र शिंदे, विश्वस्त मधुकर लवांडे, रमेश लवांडे, मच्छिंद्र लवांडे, शिवाजी लवांडे, कौशिक लवांडे, शामराव कुलकर्णी, यादव शिंदे, आदिनाथ क्षीरसागर यांनी केले. तर अनेक नामवंत पैलवानांनी हगाम्याला हजेरी लावली असून हगाम्यानंतर यात्रेची सांगता झाली. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV News Marathi, Pathardi, Ahmednagar.